नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज पुणे महानगरपालिकामध्ये भरती निघालेली आहे. एकूण 682 जागा इथे भरली जाणार आहे. तर पदाचे नाव आहे संगणक ऑपरेटर, पंप ऑपरेटर, माळी आणि इतर पदे भरली जाणार आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदवीधर उत्तीर्ण असेल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकता. याची आपण डिटेल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन यांचे मार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे फॉर्म चालू होते, तर ही पुण्याची भरती आलेली आहे. या अंतर्गत पुणे महानगरपालिकेमध्ये योजनेमध्ये विविध नवीन रिक्त जागांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करायचे आहे. ही अप्रेंटिसशिप भरती आहे, म्हणजे तुम्हाला 6 महिन्याच्या कालावधीसाठी इथे जॉबवर घेतल्या जातं. तर यासाठी तुम्हाला 12वी, ITI, पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्या. पुणे महानगरपालिकामध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात उपायुक्त, समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिकाद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा विभाग आहे समाज विकास विभाग, CMYKPY आणि पुणे महानगरपालिकाद्वारे ही भरती प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची खूप चांगली संधी आहे आणि या भरतीची श्रेणी राज्य सरकारद्वारे भरती केली जात आहे. पदाचे नाव संगणक चालक आहे, कम्प्युटर ऑपरेटर, माळी, पंप ऑपरेटर आणि इतर पदे. शैक्षणिक पात्रता 12वी, 10वी, पदवीधर, ITI उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे. मासिक वेतन जे 12वी पास आहे त्यांच्यासाठी 6,000 आहे. डिप्लोमा, ITI ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी 8,000 आहे. पदवीधरांसाठी 10,000 आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 35 वर्ष ही आहे. भरतीचा कालावधी 6 महिन्यासाठी ही प्रशिक्षण योजनेअंतर्गत ही भरती असल्यामुळे 6 महिन्यासाठी कालावधी आहे आणि पुणे महानगरपालिकेतील विविध प्रशिक्षण पदांसाठी अर्ज सादर करता येतील. पदाचे नाव आणि व्यावसायिक पात्रता. तर संगणक विभाग, ITI, computer operator and programming assistant यासाठी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे संगणक विभागमध्ये जर तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर तुमचा ITI झालेला पाहिजे. तसेच computer operator and programming assistant हा कोर्स उत्तीर्ण झालेले पाहिजे, तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. माळी या पदासाठी तुमचं 10वी झालेलं असेल तरी पण तुम्ही अर्ज करू शकतात. SSC pass, Maharashtra राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा SSC उत्तीर्ण म्हणजे 10वी पास असेल तर तुम्ही माळी या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच कृषीचा माळी व्यवसायाचा वर्षाच्या कृषी विद्यापीठाने निर्धारित केलेला अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. आणि पंप ऑपरेटर कम मॅकॅनिकसाठी ITI झालेलं पाहिजे. पंप ऑपरेटर कम मॅकॅनिकमध्ये तुम्ही उत्तीर्ण पाहिजे. संगणक ऑपरेटरसाठी 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. राज्य शासनाची मराठी टायपिंग 30-40, मराठी इंग्रजी दोन्ही 30-40 असेल तर तुम्ही संगणक ऑपरेटरसाठी अर्ज करू शकता. तसेच महाराष्ट्र शासनाचे MSCIT झालेलं पाहिजे. वेल्डिंग या पदासाठी ITI welder उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. टर्नर या पदासाठी ITIमध्ये टर्नर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आया पद पण भरले जाणार आहे, म्हणजे छोट्या बाळांना सांभाळायचं पद, त्यासाठी 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगची पदविका किंवा पदवी असणे आवश्यक आहे. इतर पदाची व्यावसायिक पात्रता तपासण्याची साठी जाहिरात पाहून घ्या. आणि एकूण पदे 682 पदे इथे भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण जॉब लोकेशन पुणे हे आहे. आवश्यक कागदपत्र passport size photo, Aadhaar card, passport, मतदान कार्ड ओळखीचा पुरावा म्हणून पाहिजे. तसेच रहिवासी दाखला, उमेदवारांची स्वाक्षरी, शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक कागदपत्रे, उमेदवारांची स्वाक्षरी, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेयर डोमिसाईल प्रमाणपत्र, MSCIT किंवा इतर प्रमाणपत्रे आवश्यक असल्या व अनुभव असल्याचे संबंधित प्रमाणपत्र, जर अनुभव असेल तर ते पण प्रमाणपत्र इथं जोडायचं आहे. इच्छुक उमेदवारांनी पुणे महानगरपालिकेच्या संबंधित खात्यामध्ये अथवा समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका, तळमजला, शिवाजीनगर, पुणे येथे पुणे महानगरपालिका संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या खालील नमुन्याचे मध्ये माहिती भरून मूळ कागदपत्रासह समक्ष उपस्थित राहावे. उमेदवाराला सांगण्यात येते की मुलाखतीस येताना सर्व शैक्षणिक दस्तऐवज, सर्व वर्षाचे उत्तीर्ण अनुत्तीर्ण गुणपत्रिकासह वयाचा दाखला, अनुभव प्रमाणपत्र, वैद्यकीय परिषदेचे नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो व इतर आवश्यक सर्व कागदपत्रांची मूळ प्रत व छायांकित प्रतीचा म्हणजे एक झेरॉक्स प्रतीचा संच सोबत घेऊन येणे आवश्यक आहे. अंतिम दिनांक 30 सप्टेंबर हे आहे अर्ज करण्यासाठी. तर अशा प्रकारे ही भरती आहे. याची पूर्ण जाहिरात लिंक, अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन.